Rahul ji, B J P के लोग बार बार ये बात कहते हैं कि आपने जब विदेश में जाके भाषण दिया तो उन्होंने कहा माफी मांग लेते, अभी कहा कि कोर्ट में आपसे कहा गया माफी मांग लेते, तो जब ये लोग कहते हैं राहुल गांधी माफी मांग लेते तो राहुल गांधी क्या सोचते हैं?
राहुल गांधी सोचता है मेरा नाम सावरकर नहीं है, मेरा नाम गांधी है. गांधी किसी से माफी नहीं मांगता.
मैं कोई सावरकर नहीं हूं जो माफी मांगू, गांधी माफी नहीं मांगते, इसको आप कैसे देखते हैं?
देखिए, उनको माफी नहीं मांगनी है तो बेल भी नहीं जमा कराना था. दूसरा, माफी न मांगनी हो तो न मांगे, मगर सावरकर जी के लिए इस प्रकार के शब्द नहीं करने चाहिए.
त्यांच्या या त्यागाच्या भावनेतून तथा काँग्रेस पक्षाचे युवा नेते राहुल गांधी यांनी केलेल्या अपमानाचा बदला म्हणून संपूर्ण महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीने गौरव यात्रा आयोजित केली जात असून अशाच प्रकारची गौरव यात्रा नवी मुंबई शहरात ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली ब्ल्यू डायमंड हॉटेल ते वाशी शिवाजी चौक अशी काढण्यात आली. या गौरव यात्रेत माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, युवा नेते संकल्प नाईक यांच्यासह नवी मुंबई शहरातील माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी वीर सावरकर यांचा जयघोष करत राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी गणेश नाईक यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली. स्वातंत्र्याच्या पूर्व कालखंडामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध जे आंदोलन केलं किंवा एक प्रकारची चळवळ केली, त्याला ब्रिटिशांनी त्यांना काळ्या पाण्याची सजा दिली. अंदमान निकोबारला त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी जेलमध्ये ठेवलं. असा त्याग करणारा, देशावर प्रेम करणारा, धर्मावर प्रेम करणारा, संस्कृतीवर प्रेम करणारा हा त्यावेळचा नेता तो स्वातंत्र्यवीर झाला. परंतु काही लोकांना त्यांचा तो त्याग दिसत नाही. देशामध्ये आज हजारो समस्या असताना स्वातंत्र्यवीरांच्या विषयी अनुद्गार काढणं हे खरं म्हणजे महापाप आहे. माझं म्हणणं की आपल्या संस्कृतीप्रमाणे हयात नसलेल्या कुठल्याही व्यक्तीविषयी अनुद्गार काढणं हे वाईटच आहे. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांचा त्याग, त्यांनी केलेली एकूण चळवळ, त्यांनी केलेला देशासाठी बलिदानाची भूमिका ही नाकारून सावरकरांना बदनाम करण्याचा काही लोकांचा जो इरादा आहे तो धुळीस मिळवण्याकरता तरुण पिढीला स्वातंत्र्यवीर सावरकर कोण होते, त्यांचा या देशाकरता त्याग काय होता, त्यांची धर्माची भूमिका काय होती, संस्कृतीची भूमिका काय होती, ही निश्चितपणे समजावी, जागृती निर्माण व्हावी म्हणून हा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांची ही मिरवणूकच आम्ही काढलेली आहे आणि निश्चितपणे मुंबईतली सुजाण जनता त्या विचाराबरोबरच राहील असा माझा विश्वास.